शेगावीचे पुष्कळ जन आले नागपुरा जाऊन परीन झाले दर्शन समर्थांचे कोणाला चौक्या पहारे सभोवार हो कडे कोट होते फार समर्थांच्या पायावर शिर ठेवणे मुश्किल झाले नागपुरा हुन आपणाला आणण्या पाटील निघाला दहा पाच संगतीला भक्त घेऊन शेगावचे आला सीता बर्डीसी गोपाळ बुटीच्या सदनासी तो तेथे दारा शिपाई पाहिले दोन चार शिपायांनी पाटलाला जरी होता अटकाव केला परी तो न त्यांनी जुमानिला बळकट होता म्हणून हरी पाटील शिरला आत गडबड झाली तेथे बहुत तुम्ही धावून त्याचा हात धरिलात की प्रेमाने થેન્ક્સ ફોર વોચિંગ લાઈક એન્ડ કમેન્ટ એન્ડ સબસ્ક્રાઈબ ફર માઇ ચેનલ